नमस्कार मित्रांनो, मी जगदीश महाडिक. स्वागत आहे तुमचं J S M Backpacker YouTube चॅनलमध्ये. आज आपण रणधुरंधर मुरारबाजी देशपांडे यांच्या समाधीस्थळी भेट देणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया.
रणधुरंधर मुरारबाजी देशपांडे यांचा जन्म सोळाशे सोळा साली झाला असून त्यांचे मूळ गाव महाड तालुक्यातील किंजळोली. जावळीच्या चंद्रराव मोर्यांशी घडलेल्या संघर्षात छत्रपती शिवाजी महाराजांना मोर्यांच्या सैन्यांकडून लढणाऱ्या मुरारबाजीच्या युद्धकौशल्याचे विलक्षण कौतुक वाटले. स्वराज्य निर्मितीच्या लढ्यात असा शूर मावळा उपयोगी येईल हे जाणून जावळीच्या विजयानंतर छत्रपती शिवाजी महाराजांनी मुरारबाजी यांना मराठा सैन्यात दाखल करून घेतले. सोळाशे पासष्टमध्ये औरंगजेबाने मिर्झा राजा जयसिंग आणि दिलेरखान पठाण यांना दीड लाख सैन्य फौजांशी स्वराज्यावर सोडले. स्वराज्यावर त्यांच्या रूपाने नवीन संकट घोंगावत होते. मिर्झा राजाने ज्या प्रकारे महाराष्ट्रावर आक्रमण केले त्यापुढे मराठी सैन्यांचा टिकाव लागणे फार अवघड होते. मुघल सरदार दिलेरखानाने चाळीस हजार सैन्यांसह पुरंदर गडाला वेढा दिला होता व गड घेण्याचा प्रयत्न केला. मुरारबाजींनी गडावरील सैन्य घेऊन गड झुंजवण्याची शर्त केली. स्वराज्याचे नुकसान पाहून छत्रपती शिवाजी महाराजांनी मिर्झा राजे जयसिंग यांना अकरा जून सोळाशे पासष्ट रोजी भेटण्याचे ठरवले. नेमके याच दिवशी दिलेरखानाने पठाणच्या फौजीनिशी पुरंदर माचीवरील बालेकिल्ल्यावर आक्रमणाला सुरुवात केली. गड राखण्यासाठी murarbaji सातशे निवडक मावळ्यांसह बालेकिल्ल्यावरून उतरून पठाणांवर झडप घातली. या झडपेत अर्ध्याहून अधिक मावळे ठार झाले. तरीही हल्ला चालूच होता. हा पराक्रम पाहून दिलेरखानाने लढाई थांबवली.
आत्ता आपण किंजळोली या गावामध्ये आहे. तुम्ही माझ्या पाठीमागे बघू शकता, जिल्हा परिषदची शाळा आहे आणि इथे किंजळोली खुर्द बौद्धवाडी याची कमानी आहे. आणि त्याचबरोबर सह्याद्री प्रतिष्ठान यांच्या वतीने रणधुरंधर मुरारबाजी देशपांडे समाधीस्थळकडे जाणारे असे काही जागोजागी जागोजागी फलक लावण्यात आलेले आहेत. तर आपण आता ह्या मार्गाने समाधीस्थळी जाऊया.
व मुरारबाजींना तो म्हणाला, अरे तू मुघलांना सामील हो, तुला मोठी जहागिरी देऊन शौर्याचे आम्ही चीज करू. हे ऐकून murarbaji म्हणाले, मी शिवाजीराजांचा शिपाई, तुझा कौल घेतो की काय? असे बोलून murarbaji दिलेरखानावर चालून गेले. मात्र दिलेरखानाने सोडलेला बाण मुरारबाजींच्या वर्मी लागून ते जमिनीवर कोसळले.
अवघ्या सातशे मावळेनिशी दिलेरखानाच्या पाच हजार फौजेच्या तोंडचे पाणी पळवणाऱ्या मुरारबाजींनी स्वराज्यासाठी आपली प्राणाची आहुती दिली. तब्बल दीड महिने पुरंदर लढत ठेवला. अकरा जून सोळाशे पासष्ट या दिवशी हा महान तेजस्वी तारा सूर्यतेजाला मिळाला. दिलेरखानाचा बाण लागून murarbaji धारातीर्थ पडले.
आत्ता आपण murarbaji देशपांडे यांच्या समाधीस्थळी आलो आहोत. दर्शन घेऊया.
महाडजवळच्या किंजोळी बुद्रुक या गावी मुरारबाजींच्या राहत्या वाड्याची जागा आहे. किंजोळी खुर्द गावाशेजारच्या सोमेश्वर महादेव मंदिराच्या परिसरात काही प्राचीन वीरगळ व इतर अवशेष आहेत. सोमेश्वर महादेव मंदिराच्या अगदी समोर असलेली समाधी ही murarbaji देशपांडे यांची समाधी आहे.
दिनांक बावीस पाच दोन हजार बावीस रोजी सह्याद्री प्रतिष्ठान हिंदुस्थान यांच्या सौजन्याने एकशे अकरा फुटाचा भगवा ध्वजस्तंभ उभारण्यात आला.
व्हिडिओ व माहिती आवडल्यास लाईक, शेअर आणि J S M Backpacker YouTube चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.